चला तर मग आपण या व्हिडिओमध्ये बारावी सायन्स नंतरचे जे स्टुडंट आहेत त्यांच्यासाठी शंभर कोर्सेसची नावे आणि डिस्क्रिप्शनमध्ये त्यांची यादी देणार आहोत. तर चला, वेळ वाया न घालवता मी तुम्हाला बारावी सायन्सवाल्या विद्यार्थ्यांना, ज्यांना पन्नास टक्के आहेत किंवा जास्त टक्के आहेत, अशा प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी या व्हिडिओमध्ये शंभर कोर्सेसचे नावं सांगितलेले आहेत. तर वेळ वाया न घालवता चला मी पहिला पॉईंट आणि त्याच्यातले दहा कोर्स. मग आपण सर्वप्रथम मेडिकल क्षेत्राबद्दल मध्ये दहा कोर्सेस पाहणार आहोत. नंबर एक एक वर आहे एम बी बी एस, ज्याला की नीट आवश्यक आहे. नंबर दोन वर आहे बी डी एस, दंतवैद्य, दातांचा डॉक्टर म्हणले जातं साध्या भाषेमध्ये, याला सुद्धा नीट आवश्यक आहे. नंबर तीन B A M S, Ayurvedic doctor, या डॉक्टरकीसाठी सुद्धा नीटची एक्झाम आवश्यक द्यावी लागते. B H M S homeopathy, याच्यासाठी सुद्धा नीट ही आवश्यक आहे. B U M S, Unani म्हटले जाते याला, याला सुद्धा नीट परीक्षा आवश्यक आहे. B V S C and A H, पशुवैद्यकीय, आपण जे जनावरांचा डॉक्टर म्हणले जातं साध्या भाषेत, याला सुद्धा नीट आवश्यक आहे. बी एस सी नर्सिंग या कोर्ससाठी नीट परीक्षेची आवश्यकता नाही. B P T फिजिओथेरपी या परीक्षेसाठी सुद्धा नीटची आवश्यकता नाही. B O T occupation therapy यासाठी सुद्धा नीट परीक्षेची आवश्यकता नाही. B H B M L T medical lab technician यासाठी सुद्धा नीटची आवश्यकता नाही. पर्सेंटेजवर लागू शकते किंवा जर कमी पर्सेंटेज असेल तर एखादे कॉलेजेस तुम्हाला डायरेक्ट सुद्धा ॲडमिशन देऊ शकतात. आज आपण सायन्स घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी इंजिनिअरिंग क्षेत्रातले दहा पॉईंट पाहणार आहोत. चला तर मग वेळ वाया न घालवता चला मी सांगते तुम्हाला कोणते ते दहा कोर्सेसची नाव. वाऱ्याने वेळेवर धुमाकूळ घातलेली आहे, तरी पण मी तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण करून दाखवणार आहे. चला तर बीई, बीटेक सर्व ब्रँचेस, म्हणजे बीई मध्ये वेगवेगळ्या प्रकारचे खूप सारे ऑप्शन्स असतात, ते मी एखाद्या व्हिडिओमध्ये सविस्तर येणाऱ्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेल. नंतर Marine Engg, याला सुद्धा खूप व्हॅल्यू आहे. आजकाल नॉर्मल इंजिनिअरिंग खूप सारे मिळतात, पण Marine Engg जर तुम्ही केला तर याचे विद्यार्थी कमी असतात आणि तुम्हाला जॉब चांगल्या प्रकार पगाराचा जॉब मिळण्याची शक्यता खूप जास्त आहे. नंबर तीन Aeronautical Engg. नंबर चार फूड टेक्नॉलॉजी. नंबर पाच हॉर्टिकल्चरल इंजिनिअरिंग. नंबर सहा Petroleum Engg. नंबर सात Mining Engg. नंबर आठ Dairy Tech. नंबर नऊ Robotics and A I engineering. आता सध्याचा काळ पाहता ए आयमध्ये कोणता पण कोर्स करणे किंवा इंजिनिअरिंग करणे ही काळाची गरज झालेली आहे आणि तुम्हाला पुढे उत्तम करिअर नक्कीच मिळणार जर तुम्ही तो कोर्स सर्टिफिकेटसाठी नाही तर खरा खरा शिकून त्या कोर्समध्ये ज्ञान प्राप्त केलं तर. येणाऱ्या काळामध्ये ए आयच्या बाबतीमध्ये तुम्ही कोणताही कोर्स करा, तुम्हाला नक्कीच नोकरी लवकरात लवकर भेटेल. आणि लास्टचा आहे बायोमेडिकल इंजिनिअरिंग, याला सुद्धा भरपूर व्हॅल व्हॅकन्सीज असतात त्याच्यामध्ये सुद्धा चांगल्या पगाराच्या नोकऱ्या असतात. चला तर मग पॉईंट तिसरा, यामध्ये आपण फार्मास्युटिकल लाईनमधल्या दहा कोर्सेसची नावे सांगणार आहोत. तर ती कोर्सेस कोणती आहे पाहूया. तर फार्मास्युटिकल लाईनमध्ये सर्वप्रथम आहे डी फार्मसी. हा दोन ते तीन वर्षाचा डिप्लोमा कोर्स असतो आणि ह्यात तुम्हाला लायसन्स मिळत असतं फार्मसी झाल्याच्या नंतर. ते तुम्ही रेंटनी देऊ शकता. स्वतः जर तुम्ही शॉपवर बसलात तर तुम्हाला चांगला पगार मिळतो आणि हा कायमस्वरूपीचा मिळत असतो एकदा एकदा का तुम्हाला लायसन्स भेटला. त्यानंतर आहे बी फार्मसी, यातही तुम्हाला लायसन्स मिळतं. त्यानंतर आहे Clinical Research. तुम्ही जर यामध्ये उच्च शिक्षण घेतलं अजून पुढं एम फार्मसी वगैरे तर प्रोडक्शनमध्ये तुम्हाला नोकरी मिळते आणि तुम्ही रिसर्च सेंटरवर सुद्धा नोकरी करू शकता. Pharmaceutical chemistry, hospital management B H M. नंतरचा कोर्स आहे Nutrition अँड डायटिशियन. आजकाल याला पण भरपूर डिमांड आहे. चांगल्या घरचे व्यक्ती सर्वजण आपल्या शरीराची खूप काळजी घेत आहेत आणि शहरामध्ये डायटिशियनला खूप महत्त्व आहे. नंतर आहे Radiology and technology, B Optom. त्यानंतर आहे Dialys टेक्निकल कोर्स. भविष्यामध्ये जेव्हा मी व्हिडिओ बनवेल तर प्रयत्न करेल की या प्रत्येक कोर्सची तुम्हाला डिटेलमध्ये माहिती देऊ देऊ शकू, पण सध्या तरी या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फक्त शंभर कोर्सेसची यादी पुरवणार आहे आणि ह्याच व्हिडिओ खूप लॉंग होणार आहे, त्यामुळे फक्त मी यात कोर्सेसची नावं सांगणार आहे. बारावी सायन्स नंतर या पॉईंटमध्ये शिक्षक आणि अध्यापन क्षेत्रामध्ये मी तुम्हाला दहा पॉईंट सांगणार आहे. चला तर बघूया ती दहा पॉईंट कोणती. सर्वात पहिला आहे B S C B Ed, four year integrated. चार वर्षामध्ये तुमचं B S C B Ed complete होईल, तुम्ही एकदा जर हा दोन्ही कोर्स करण्याचा ठरवला तर. आणि त्यानंतर तुम्हाला चांगल्या प्रकाराची नोकरी मिळू शकते इंटरनॅशनल स्कूल्सवर किंवा गव्हर्नमेंट जॉब निघाले तर तुम्ही एक्झाम पण देऊ शकता. नंतर D Ed, diploma in education. आजकाल इंग्लिशमध्ये जर तुम्ही डिप्लोमा केला मराठीमध्ये न करता तर त्याला पण भरपूर व्हॅल्यू आहे. त्यानंतर N T T, E C C E, special education, R C I certificate. काही मुलं अंध असतात, काही मुलं मतिमंद असतात, त्यांच्यासाठी पण भरपूर पगाराच्या नोकऱ्या असतात. नंतर ऑनलाईन ट्युटोरियल सर्टिफिकेशन. आजकाल भरपूर सारे शिक्षक हे ऑनलाईनही शिकवत आहेत आणि यालाही मोठ्या प्रमाणात मागणी आहे. हा कोर्सही काळाला बघता उत्तम आहे. अबॅकस, वैदिक मॅथ ट्रेनिंग. अबॅकस आणि वैदिक मॅथ हा तर ट्रेंडिंगमध्ये असलेला शिक्षकांचा कोर्स आहे. मॉन्टेसरी टीचर्स कोर्सेस, याला पण भरपूर मागणी आहे. इंग्लिश कम्युनिकेशन ट्रेनर. आपण म्हणतो की भारतामध्ये शहरामध्ये भरपूर लोकांना इंग्लिश येते, पण वास्तविकता खूप वेगळी आहे. चार शब्द इंग्लिशमध्ये बोलणं म्हणजे पूर्ण इंग्लिश येणे नव्हे, तर खूप कमी लोक असतात की ज्यांना भरपूर चांगल्या प्रकारे फ्लुएंट इंग्लिशही बोलता येते. फ्लुएंट इंग्लिश म्हणजे फॉरेन ॲसेंटमध्ये नाही, तुम्ही इंडियन ॲसेंटमध्येच बोला, परंतु खूप कमी लोक असतात की ज्यांना खूप चांगल्या प्रकारे इंग्लिश बोलता येते. आणि जर थोडंफार कम्प्युटरचं नॉलेज आणि एकदम उत्तम इंग्लिश आणि त्याच्यासोबत सायन्सची डिग्री तुम्ही ठेवली तर तुम्ही भरपूर सारे जॉब अचीव करू शकता.
त्याच्यानंतर आहे T G T P G T मार्गदर्शन. येणाऱ्या काळामध्ये ह्या प्रत्येक कोर्सचे मी विश्लेषण करून सांगते, कारण भरपूर सारे कोर्स हे मला पण डीपमध्ये नाही माहीत. मी त्याचा अभ्यास करून तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओमध्ये त्याची माहिती सांगेल. M S C I T, D T P trainer course. आता आहे पॉईंट पाचवा. यामध्ये आपण प्लेन बी एस सीमध्ये कोणते दहा कोर्सेस करू शकतो याची माहिती देणार आहोत. चला तर मग वेळ वाया न घालवता ती कोर्सेस कोणती सांगूया. नंबर एक, B S C physics, chemistry, math, botany, zoology. तुम्ही प्लेन बी एस सी ही विविध विषयांमध्ये घेऊन करू शकता. तुम्हाला जो विषय आवडतो किंवा जो सोपा जातो त्यामध्ये स्पेशलायझेशनही करू शकता भविष्यामध्ये. बी एस सी इन मायक्रोबायोलॉजी किंवा बायोटेक्नॉलॉजी याचीही मार्केटमध्ये चांगली डिमांड आहे. बी एस सी I T आणि C S, B S C forensic science, B S C environmental science, B S C agriculture याला I C A R exam देऊन प्रवेश मिळत असतो बी एस सी ॲग्रिकल्चरला. B S C natural science, B S C geology, B S C data science, B S C animation and V F S. Number आठ, A I and machine learning course. आजकाल तुम्ही ए आयमध्ये कोणता पण कोर्स करा, जर तुम्ही त्याचं नॉलेज उत्तम प्रकारे मिळवलं तर तुम्हाला नोकरीही पक्की लागणारच. सर्टिफिकेटसाठी नाही, खरंच ते शिका आणि त्यात तुम्हाला भविष्यामध्ये खूप ऑपॉर्च्युनिटीज आहेत. आणि नंबर दहा, data analytic Python programming. Point number आठ, यामध्ये आपण रेल्वे आणि परिवहन क्षेत्रामधील दहा कोर्सेसची नावे सांगणार आहोत. नंबर एक आहे R R B, N T P C किंवा ग्रुप डी किंवा टेक्निशियन, तिन्ही पण म्हणले जाते याला. नंबर दोनवर आहे R R B J E junior engineer. Number तीनवर आहे रेल्वे ऑपरेशन. नंबर चारवर आहे loco pilot, I T I plus aptitude हवं याच्यासाठी. नंबर पाचवर आहे सिग्नल इंजिनिअरिंग कोर्स. नंबर सहावर आहे रेल्वे स्टेशन मॅनेजर. नंबर सातवर आहे मेट्रो टेक्निशियन्स मेंटेनर्स. नंबर आठवर आहे ट्रान्सपोर्ट मॅनेजमेंट डिप्लोमा. नंबर नऊवर आहे logistic and supply chain. Number दहावर आहे vehicle mechanical I T I course. आहे पॉईंट नऊ, यामध्ये एअरलाईन आणि मरीन या क्षेत्रातली दहा कोर्सेसची वेगवेगळी नावे तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग जाणून घेऊया. Cabin crew, air hostess point number एक होता. पॉईंट दोन, ground staff, airport management. Number तीन, पायलट ट्रेनिंग, याच्यासाठी डी जी सी एमधनं जावं लागतं. नंबर चार, air traffic control A A I. Number पाच, merchant navy deck engine cadet. Number सहा G P rating course. Number सात B S C aviation. Number आठ cruise ship staff course. Number नऊ लॉजिस्टिक फॉर एअरलाइन्स. नंबर दहा travel and tourism. Point number दहा यामध्ये आपण विविध सरकारी परीक्षा, स्पर्धा परीक्षा या दहा परीक्षेच्या नावांची यादी सांगणार आहोत. आता सरकारी परीक्षेमध्ये सर्वप्रथम आहे एम पी एस सी. ही ग्रॅज्युएशन नंतर परीक्षा देता येते आणि फक्त द्यायचीच असेल तर सेकंड इयरला बहुतेक तुम्हाला अटेंड करता येते. आणि नंबर दोनवर आहे S S C C H L S L, ही बारावी लेवलवरची परीक्षा आहे. नंबर तीनवर आहे S S C M T S, steno पण म्हणले जाते याला. नंबर चारवर आहे I B A C I O. Number पाचवर आहे L I C A D O, याला ए ए ओ पण म्हणले जाते. नंबर सहावर आहे I S R O B A R C technician आणि नंबर सातवर बँकेच्या एक्झाम देता येतात बारावी नंतर तुम्हाला. नंबर आठवर आहे फॉरेस्ट गार्ड. नंबर नऊवर आहे ग्रामसेवक, तलाठी म्हणले जाते याला. आणि नंबर दहावर आहे इंडियन पोस्टल, याला G D S, P A S A किंवा सॉर्टिंग असिस्टंट असेही म्हणले जाते. काळ बदललाय. बारावी सायन्स नंतर शंभर कोर्सेसची यादी आणि येणाऱ्या व्हिडिओमध्ये अलग अलग क्षेत्रांमधील क्षेत्रांची यादी हवी असेल तर आजच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. गरजू विद्यार्थ्यांना नक्की शेअर करा. माझ्या चॅनलचं नाव आहे Reshama Vasmatkar. धन्यवाद.